Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
दोन.
श्रॉफ हायस्कूलमध्ये अभिनव उपक्रमाचे 16वे वर्ष. 850 विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार घालून प्रसन्नतेने केले नवीन वर्षाचे स्वागत. योग साधनेतून मंगल आरोग्याचा जीवन प्रवास घडण्याचा संदेश जगभर देता यावा म्हणून 850 विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार घालून नूतन वर्षाचे स्वागत करण्याचा पथदर्शक उपक्रम नंदुरबार येथील श्रॉफ हायस्कूलमध्ये घेण्यात आला. सूर्यनमस्काराने आत्मिक, मानसिक व शारीरिक सामर्थ्य प्राप्त होते. जीवनातील शेकडो आव्हानांचा सामना करण्याचे आत्मिक बळ यामुळे लाभत असते. याच उद्दिष्टाने सूर्यनमस्काराची आवर्तने घालून नूतन वर्षाचे स्वागत करण्याचा उपक्रम हायस्कूलमध्ये घेण्यात आला. सलग 16 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. हा महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी श्री प्रमोद भामरे, गटशिक्षणाधिकारी श्री निलेश पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट श्री रमणलाल शहा, सचिव doctor Yogesh Desai, Shri Manish Shah, chartered account Shri Parth Desai, Pitambar Sarode, मुख्याध्यापक सौ सुषमा शहा, उपमुख्याध्यापक श्री राजेश शहा, पर्यवेक्षक सौ सीमा पाटील, श्री भिकू त्रिवेदी, सौ पूनम गिरी, मुख्याध्यापक श्री मीनाक्षी भदाणे, कनिष्ठ महाविद्यालय विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत बागुल, लायन्स क्लब अध्यक्ष श्री शंकर रंगलानी आदी मंचावर उपस्थित होते. उपजिल्हाधिकारी श्री प्रमोद भामरे यांनी आपल्या मनोगतातून आयुष्यभर योगाची साधने करण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांना आपल्या विकासाच्या वाटा या साधनेमुळे उज्ज्वल करता येतील असे सांगितले. गट शिक्षणाधिकारी श्री निलेश पाटील यांनी उपक्रमाचे कौतुक करताना विद्यार्थ्यांवर संस्कार करण्याची अभिनव संकल्पना राबवली गेल्याचे कौतुक केले. मुख्याध्यापक सौ सुषमा शहा यांनी आपल्या प्रास्ताविकातून सामूहिक सूर्यनमस्काराचा आदर्श संकल्पनाने विद्यार्थ्यांची शैक्षणिक वाटचाल सुदृढ करण्याचा हेतू असल्याचं सांगितले. सूर्यनमस्काराचा सराव क्रीडा शिक्षक श्री जगदीश वंजारी, श्री मनीष सनेर, श्री हेमचंद्र मराठे यांनी करून घेतला. कला शिक्षक श्री महेंद्र सोमवंशी, श्री शिवाजी माळी यांनी फलकचित्रे सजावट केली. सूर्यनमस्कार पर्यवेक्षक श्री भिकू त्रिवेदी यांनी करून घेतले. संगीत शिक्षक सौ अनघा जोशी यांनी गीत संयोजन केले. सूत्रसंचालन प्राध्यापक गणेश पाटील तर आभार प्रकटन प्राध्यापक प्रशांत बागुल यांनी केले.